आपण पाहत आहे शिंदखेडा माझा न्यूज जे सत्य तीच बातमी भडगाव पोलीस स्टेशन व तहसीलदार यांनी रोखला बालविवाह येथे विवाह जुलै ला होणार होता विवाह दिनांक पंचवीस जुलै शुक्रवार रोजी भडगाव तालुक्यातील भट्टगाव येथील राहणारे सामाजिक कार्यकर्ते लहू ठाकरे हे पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना तीस जुलै रोजी होणाऱ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आली असता त्यावर छापलेले वर वधू यांचे फोटो अल्पवयीन आढळून आले असता त्यावर तहसीलदार शीतल सोलट व पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी या वर पिता यांचे समुपदेशन करत विवाह थांबवण्यास भाग पाडत याबाबत वर पिता यांनी लेखी दिले आहे वेळीच तहसीलदार यांना पत्रिका न्याहाळत असताना होणाऱ्या वर वधूचे वय कमी असल्याने लहू ठाकरे यांना तात्काळ बोलावून याविषयी चर्चा करण्यात आली आणि होणारा विवाह रोखून यांना भारतीय न्याय सुरक्षा संहिता कलम एकशे प्रमाणे नोटीस देण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक यांच्याकडून देण्यात आली आहे बालविवाह न करण्याबाबत जनजागृती होणे अपेक्षित आहे अशी जनमानसाकडून मत व्यक्त होत आहे सतीश पाटील भडगाव तालुका प्रतिनिधी आज आपल्या माध्यमातून एक बालविवाह हो रोखण्यात आला नेमकं काय घडले होते भडगाव तालुक्यातील भट्टगाव येथील श्री लव गुलाब ठाकरे नावाचे व्यक्ती आज त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला त्यांच्या मुलाच्या लग्नाची लग्नपत्रिका दिली आम्हाला दिली तसेच ता, तालुका तहसीलदार ता मॅडम यांना पण पत्रिका दिली आणि आम्ही मी पत्रिका पाहत असताना त्यामध्ये मुलाचा आणि मुलीचा जे फोटो होता ते एकदम अल्पवीन वाटायला लागला आणि मॅडमचाही मला फोन आला की म्हणजे आपल्याला पत्रिका मिळाली का मी म्हटलं हो तर त्यामध्ये मुलांचं तुम्ही वय वगैरे विचारलं वयने विचार करून मला ते अल्पवीन वाटतात मग मॅडमनी काय केलं ताबडतोब त्यांचा स्टाफ पाठवून जो लहू गुलाब ठाकरे आहेत यांना बोलवलं त्यांना तिथं बसवलं आम्ही गेलो चर्चा केली आणि चर्चा करून लहू गुलाब ठाकरे यांच्या ज्या मुलाचं लग्न आहे त्यांचा मुलगा अठरा वर्षाचा पूर्ण आहे आणि त्याचं वयाचं जे लग्न लग्नाचं जे वय आहे एकवीस वर्ष पूर्ण न झाल्यामुळे त्याला लग्न करता येणार नाही ना ना, तसेच ती मुलगी सुद्धा अल्पवयीन दिसत होती या अनुषंगानं आम्ही त्यांना त्यांचं समुपदेशन केलं आणि त्यांनी सुद्धा मान्य केलं की मी असं लग्न करणार नाही आमच्याकडे लेखी दिलेलं आहे तसेच त्यांच्यावर ते त्यांना एकशे अडुसष्ट प्रमाणे भारतीय न्याय संहिता एकशे अडुसष्ट प्रमाणे त्यांना नोटीस पण आम्ही त्यांना जारी केलेली आहे त्यांच्या लग्नाची जी तारीख होती आता त्या पोस्टपोन झालेला लग्नाची तारीख त्यांची तीस जुलैला त्यांनी लग्नाचा कार्यक्रम का भट्टगाव इथे ठेवला थे होता सदरचा लग्नाचा कार्यक्रम आम्ही रद्द केलेला आहे ज्यावेळेस मुला मुलींचे लग्नाच्या वेळी होतील त्यावेळेस आम्ही मुला मुलींचे लग्न करू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे धन्यवाद हो अँड प्रेस द मिस अपडेट